जय भीम सर्वांना, कसे आहेत? तर आज आहे संडे आणि मी संडे स्पेशल बनवणार आहे नाश्ता, तर बघायला विसरू नका. तर हे बघा, आज मी नाश्त्याला बनवणार आहे पोहे. ते सगळ्यांच्या आवडीचे असतात, संडेला सगळेच खातात आवडीने पोहे आणि माझ्या मुलांना पण खूपच आवडतात, म्हणून मी आज बनवणार आहे पोहे. इथे मी आता स्वच्छ पाण्याने धुवून पोहे घेतलेले आहेत, भिजवले आहेत. इथे कढई ठेवली आहे बघा, चहा पण ठेवला आहे. इथे मी कढई तापत ठेवली आहे. आता याच्यामध्ये तेल घालते. इथे बघा, श्रेयस अजून झोपलाय, संडे आहे म्हणून अजून उठलाच नाही तो. इथे तेल तापलंय, आता मी याच्यामध्ये मोहरी आणि जिरे घालते. चांगले तडतडलं, आता शेंगदाणे पण फ्राय करायला टाकते त्याच्यात आणि चांगलं परतून घ्यायचं शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत. आता कढीपत्त्याची पानं टाकते, ते टाकून घेते. आणि आता हे चांगलं परतून घेते कांदा मिरची तेलामध्ये. आता कांदा भाजून झालेला आहे, आता मी ह्याच्यामध्ये हळद टाकते आणि ती पण चांगले परतून घ्यायची. आता मी पोहे भिजवलेले ते घालून घेते याच्यामध्ये. आता चवीनुसार मीठ घालून घेते याच्यामध्ये. आता परतून घेते, मीठ टाकलं त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता आता पोहे तयार होत आलेले आहेत माझे. आता पोहे माझे झालेले, आता वरने मी कोथिंबीर सर्व करते. कोणाकोणाला पोहे खायला आवडतात संडेला? इथे पोह्यासोबत चहा पण बनवला आहे प्यायला, पोहे आणि चहा.
इथे संडे स्पेशल पोहे माझे तयार झालेले आहेत चहासोबत खायला. आमच्या तिघांच्या पण प्लेटा तयार झालेल्या आहेत. तर हा माझा मिनी व्लॉग तुम्हाला कसा वाटला तो मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Thank you, bye.